नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता शुभा म्हणत असते की हा कुठला प्रकार आहे, तर तेव्हा आता ती हट्ट करून यशवंतला पुन्हा घरी घेऊन जाते. त्यानंतर मात्र इकडे सगळ्यांना सांगत असते सीमा की काय उपयोग झाला, एवढं सगळं प्लॅन करून सगळं वाया गेलं. तर तेवढ्यात शुभा येऊन म्हणते काही वाया गेलेलं नाही. त्यानंतर मात्र आता त्यांनी ठरवलेला कार्यक्रम सुरू होतो. इकडे समीर आणि त्याची बहीण हे दोघे मिळून आईबाबांचं कॅरेक्टर करतात आणि आता कार्यक्रमाला सुरुवात होते. सगळेजण खूप खुश असतात. त्यानंतर सरप्राईज म्हणून आता दोघांच्या रूममध्ये ए सी लावतात आणि हे मात्र तुम्हाला आवडलं नाही का असं शुभा विचारते. परंतु आता बाबा म्हणतात म्हणजे याचा अर्थ आपण इथंच राहावं असं त्यांनी पक्कं ठरवलेलं आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता केक कटिंग सुरू असते. जेव्हा शुभा यशवंतला केक खाऊ घालत असते तेव्हा मात्र सीमा म्हणते की माझ्या ठुशी नाहीये, घरामध्ये चोरी झालेली आहे आणि त्यामुळे असं कसं झालं असं सगळा विषय येतो. तर तेव्हा लाईटचं काम तो व्यक्ती चार दिवस करत होता आणि लगेचच यशवंत म्हणतो पण तो माणूस इथे आलाच कसा. तेव्हा मात्र पुढे काही शुभा बोलण्याच्या आधीच सीमा म्हणते आईंना विचारा की आईंना सगळं माहिती होतं. आणि हे ऐकून मात्र आता यशवंत शुभावर येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की यशवंत शुभावर आता रागवणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.